राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरात बाराहाळी नाका येथे भीषण अपघात झाला. भरधाव वेगात येणाऱ्या एका ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाला, ज्यात 7 ते 8 जण जखमी झाले. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका काळी पिवळी जीपला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की जीप पलटी झाली. शिवाय ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 5 ते 6 मोटरसायकलांनाही चिरडले. या अपघातात 7 ते 8 लोक जखमी झाले असून त्यांना तातडीने मुखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नांदेड येथील रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातामुळे बाराहाळी नाका परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी मनोज मनसुर्वे.
थांबू नका जवळ. पेट्रोलचा वास येऊ लागलेला आहे. थांबू नका. बस मला उडून जाईल पण.
एक माणूस मेला नाही. एवढा एवढा.
माल काय.